नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप नक्की करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1 जानेवारी 2026 रोजी अमरावतीमध्ये 75ची आवक कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत दर 7575, सर्वसाधारणमध्ये 7387 रुपये जात आहे काप. तसे वडवणीमध्ये 3061ची आवक कमीत कमी दर 7712 रुपये, जास्तीत दर 7979, सर्वसाधारणमध्ये 7879. तसे अकोलामध्ये लोकल कापूस 1237ची आवक कमीत कमी दर 7789, जास्तीत दर 8010, सर्वसाधारणमध्ये 7899. तसे उमरेडमध्ये लोकल कापूस 1234ची आवक कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत दर 7620, सर्वसाधारणमध्ये 7560 रुपये. तसे देऊळगाव राजामध्ये लोकल कापूस 900ची आवक कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत दर 7530, सर्वसाधारण 7450 रुपये. तसे काटोळमध्ये 65ची आवक कमीत कमी दरमध्ये 7100 रुपये, जास्तीत दर 7500, सर्वसाधारणमध्ये 7004. तसेच सिंधी सेलूमध्ये लांब स्टेबलमध्ये 950ची आवक कमीत कमी दर 7860, सर्वसाधारण 8010, सर्वसाधारणमध्ये 7900 रुपये. तसे हिंगणघाटमध्ये मध्यम स्टेबलमध्ये 2620ची आवक कमीत कमी दरामध्ये 7400 रुपये, जास्तीत दर 8010, सर्वसाधारणमध्ये 7945. हे होते 1 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कापसाचे ताजे बाजारभाव. भेटू अशी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.